दृष्टांत क्रमांक 90. जैसा जळमांडवीयेचा. प्रकरण वश लीळा क्रमांक पूर्वार्ध 447. देवा करवी जाडी तुणवणे. हा दृष्टांत स्वामींनी श्री क्षेत्र करंजखेड या ठिकाणी दादोसांप्रती निरूपण केलेला आहे. दृष्टांत संबंध. प्रयत्न करता करता दोषांचा संचार कसा होतो, तसेच प्रयत्न करत असताना दोष संचारल्याने काय होते ते स्लापणिकेतून सांगतात. लापणिक. ऐसे यासिही धर्मा मिसे संचरली अविद्या ते अशेषा धर्माचा अभाव करी, जैसा जळमांडवीयेचा. मागे आपण पाहिलेले किंवा सांगितलेले जे पुरुष आहेत त्यांना धर्माच्या निमित्ताने संचरिली अविद्या म्हणजे धर्माच्या निमित्ताने जो संग दिला, सांगात दिला, त्यामुळेच संचरलेली अविद्या पूर्णपणे धर्माचा अभाव करते, धर्म नासवते. पण हे कशावरून जाणावे? हे जाणावे जसा जळमांडवीयेचा दृष्टांत होय त्यावरून. सूत्र. विद्यारूपे अविद्या संचरे का कृपारूपे संचरे, म्हणजे विद्येच्या रूपाने अविद्या संचरते किंवा कृपेच्या रूपाने अविद्या संचरते. ब्रह्मविद्याशास्त्रात संघ सांगात द्यावा किंवा धर्माला आधार द्यावा इत्यादी आज्ञा आहेत. ह्या आज्ञांचं पालन करण्याच्या निमित्ताने किंवा किवेमुळे किंवा अनाथ आहे त्याला कोणीच नाही इत्यादीमुळे ममता लोभ संचरून अज्ञानाचा संचार होतो. हा या सूत्राचा भावार्थ होय. दृष्टांत. कवणी एकू जळमांडवीयेचे रोप उदकांतू घाली, म्हणजे कोणी एक जळमांडवीचं पाण्यात वाढणाऱ्या वेलीचं रोप पाण्यात घालतो. वारयाचे नियोगे तेयाचा मुळी रज बैसे, तेथ आणीक बेंचाळ उठी. तेयाचा मुळी आणीक रज बैसे, तेथ आणीक बेंचाळ उठी. ऐसी आवघी विहिरी जळमांडविया भरे, तेथ उदक असे ऐसा भावही नाही. वाऱ्यामुळे तिच्या बुडाला धुळी बसते. धुळीमुळे तिथे आणखी दुसरा जुंबाड उठतो.
आणखी धुळी बसते, आणखी झुंबाड उठतो. याप्रमाणे सर्व विहीर जळमांडवीने भरते. ती इतकी भरते की तीत पाणी आहे असं सुद्धा जाणवत नाही. मग एकू दिस कवळीवरी बाहिरी घाली, हातासी कांडर येती, बाहिया भरती, रगत ये, परी उपसवेना. एके दिवशी मालक आत शिरून उपसून कवळीत घेऊन तिला बाहेर काढतो. तेव्हा त्याच्या हाताला कळा येतात, बाह्या भरतात, रक्त निघतं, परंतु ती उपसल्या जात नाही. दार्ष्टान्तिक. तैसे धर्ममिशे संचरली अविद्या तरी अशेषा धर्माचा अभाव करी. त्याप्रमाणे धर्म म्हणून धर्माच्या निमित्ताने संचरलेली शिरलेली अविद्या संपूर्ण धर्माचा अभाव किंवा नायनाट करते. दंडवत प्रणाम.